जयंती भीमाची आज साजरी करू, जयंती भीमाची आज साजरी करू. जोडीन ये नाग माझे लाडके सरू, जोडीन ये नाग माझे लाडके सरू. काय सांगू तुला या भीमाच्या सोहळेला, एक वेळी जाऊ नागपुराला, एक वेळी जाऊ नागपुराला. जयंती भीमाची आज साजरी करू, जयंती भीमाची आज साजरी करू. जोडीन ये नाग माझे लाडके सरू, जोडीन ये नाग माझे लाडके सरू. काय सांगू तुला या भीमाच्या सोहळेला, एक वेळी जाऊ नागपुराला, एक वेळी जाऊ नागपुराला. शिकलेलीस ग आहे तू राणी, शिकलेलीस ग आहे तू राणी. वागू नको ग वेड्यावानी, वागू नको ग वेड्यावानी. माझ्या बोलण्याचा राग तुला गाला, तुझ्या वागणीची लाज वाटते मला. काय सांगू तुला ह्या वेड्या भावनेला, एक वेळी जाऊ नागपुराला, एक वेळी जाऊ नागपुराला. जयंती भीमाची आज साजरी करू, जयंती भीमाची आज साजरी करू. जोडीन ये नाग माझे लाडके सरू, जोडीन ये नाग माझे लाडके सरू. काय सांगू तुला या भीमाच्या सोहळेला, एक वेळी जाऊ नागपुराला, एक वेळी जाऊ नागपुराला. मगरे मस्के कान उघडा, मगरे मस्के कान उघडा. अंधश्रद्धेची भावना सोडा, अंधश्रद्धेची भावना सोडा. काय सांगू तुला या भीमाच्या सोहळेला, एक वेळी जाऊ नागपुराला, एक वेळी जाऊ नागपुराला. जयंती भीमाची आज साजरी करू, जयंती भीमाची आज साजरी करू. जोडीन ये नाग माझे लाडके सरू, जोडीन ये नाग माझे लाडके सरू. काय सांगू तुला या भीमा.